उदगाव-अंकली टोल नाक्यावर भीषण अपघात, ट्रॅव्हल्सच्या धडकेत दुचाकीस्वार दाम्पत्य गंभीर जखमी, ॲम्ब्युलन्सच्या उशिरामुळे संताप. उदगाव येथील अंकली टोल नाक्यावर रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दाम्पत्य गंभीर जखमी झाले. ट्रॅव्हल्स बसने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकी थेट बसच्या पुढच्या चाकाखाली गेल्याने अपघात झाला. या धडकेत महिला व पुरुष दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅव्हल्स चालकाच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघातानंतर जयसिंगपूर ट्रॅफिक पोलीस घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र अपघातामुळे काही काळासाठी टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. दरम्यान अपघातानंतर नागरिकांनी एकशे अकरा नंबरवर ॲम्ब्युलन्ससाठी कॉल केला होता, परंतु ॲम्ब्युलन्स तब्बल पाऊण तास उशिरा घटनास्थळी पोहोचल्याने उपस्थित नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. वेळेत मदत न मिळाल्याने जखमींची प्रकृती अधिक बिघडण्याची शक्यता निर्माण झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी ट्रॅव्हल्स चालकाविरुद्ध निष्काळजीपणे वाहन चालवल्याचा गुन्हा दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी टोल नाक्यावर वारंवार होणाऱ्या अपघातांविरोधात ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.